News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. नगर परिषद शाळेच्या विद्यार्थ्याची जलतरण स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी. जिल्ह्यात भोई समाजाच नाव चमकवणारा सोहम गिनगुले. घाटी घाटंजी येथील पीएम श्री नगरपरिषद शाळा क्रमांक दोनचा विद्यार्थी सोहम संतोष गिनगुले याने नुकत्याच पार पडलेल्या जाजू इंटरनॅशनल स्कूल यवतमाळमध्ये आयोजित झालेल्या झोनल स्विमिंग कॉम्पिटिशनमधील खुल्या गटातून जलतरण स्पर्धेत चमकदार कामगिरी करत फ्री स्टाईलमध्ये पंचवीस मीटरच्या स्पर्धेत ब्रास मेडल तर शंभर मीटर जलतरण स्पर्धेत सिल्वर मेडल पटकावला आहे. हा विद्यार्थी भोई समाजाचा असून अतिशय गरीब कुटुंबातून येत असलेल्या या विद्यार्थ्याने आपल्या मेहनतीच्या व शिक्षकांनी दिलेल्या विश्वासाच्या जोरावर हे यश संपादन केले आहे. त्याच्या या उत्तम कामगिरीमुळे त्याच्या यशाचे संपूर्ण जिल्ह्यात व विशेषतः भोई समाजात त्याचे कौतुक केले जात आहे. त्याच्या या यशासाठी शिक्षकांनी केलेल्या मेहनतीवर सोहम आज खरा उतरलेला आहे. प्रत्येक शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांतील असे काही वेगळे कौशल्य पाहून त्याला अशा स्तरावर नेण्याचे काम केले तर नक्कीच आणखी भरपूर विद्यार्थी वेगवेगळ्या आप आपल्या कामगिरीमध्ये यश प्राप्त करू शकेल. सोहमच्या या यशामुळे संपूर्ण तालुक्याचा तसेच नगरपरिषद शाळेंचा गौरव वाढला आहे. सोहम व त्याच्या कुटुंबियांनी त्याच्या या यशाचे श्रेय मुख्याध्यापक आशिष साखरकर, प्रशासन अधिकारी गजानन बंडीवार, शिक्षक वसंत सिडाम व मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू गोडके यांना दिले आहे.
सर, आपला शाळेचा विद्यार्थी सोहम गिनगुले याचं जे यश मिळालं आहे त्या यशाबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्याला सर आम्ही मागच्या वर्षीपासून आम्हाला तो नदीवर पोहताना दिसला तर आम्ही म्हटलं त्याला काहीतरी स्विमिंग म्हणून मागच्या वर्षी आम्ही पहिल्या वर्षी स्पर्धेत भाग घेतला, तिथेसुद्धा तो जिल्हा लेवलवरून निवड झाली. तर मग यावर्षी आम्ही यवतमाळला जे स्विमिंग आहे त्या ठिकाणी रोज नियमित पाठवत आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही शाळेचा पूर्ण खर्च शाळेवाले करत आहोत.
आणि त्याच्यासाठी तुम्ही शिक्षक आणि बाकी सर्व शिक्षकांकडून काय काय म्हणजे त्याला मार्गदर्शन करता तुम्ही?
सर्व शिक्षक आता शिक्षण शैक्षणिक याच्यातही चालू आहे आणि हे जे स्विमिंगच्या ह्याच्यामध्ये ह्याच्यात वैयक्तिक मी स्वतः लक्ष देऊन त्याचं काम पूर्ण करून घेतो. म्हणजे तो विद्यार्थी समोर राज्य लेवलवर वगैरे सिलेक्ट झाल्यानंतर त्याला त्याचा बेनिफिट मिळावा ही एक इच्छा आहे.
आणि याच्यानंतर समोरील त्याच्या भविष्यासाठी तुमचं काय मत आहे?
भविष्यभाग त्याचं उज्ज्वल व्हावा, त्याला खेळामधून तो प्रावीण्य प्राप्त व्हावं, त्याच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, यासाठी आम्ही त्याला जास्तीत जास्त प्रयत्न करतो.
ठीक आहे, धन्यवाद सर.
शिक्षण हे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, बौद्धिक आणि शारीरिक विकासासाठी असतो आणि त्यांच्या कलागुणांना ओळखून त्यांना प्रोत्साहित करणे हे शाळेचं काम असते. सोहम संतोष गिनगुले हा याच्यामध्ये पोहण्याचा गुण दिसल्यामुळे त्याला यवतमाळ येथे झालेल्या स्विमिंग कॉम्पिटिशन स्पर्धेमध्ये भाग घेण्यात आलं होतं आणि त्यामध्ये त्याला पन्नास मीटर फ्रीस्टाईलमध्ये सिल्वर आणि शंभरमध्ये त्याला ब्रान्स चषक मिळालं. त्यामुळे आता एकोणीस सतरा सतरा जुलै ते एकोणीस जुलैपर्यंत होणाऱ्या महाराष्ट्र राज्य सब ज्युनियर ज्युनियर कॉम्पिटिशन स्पर्धेमध्ये त्याला आता पाठविण्याचे मान्य मुख मान्य मुख्याधिकारी घोडके साहेबांनी त्याला प्रोत्साहित केले आहे. धन्यवाद.
मला असं वाटते की एक आरोग्यदायी शरीरात शरीरातच निरोगी मन वास करते आणि खेळ हे केवळ करमणुकीचं साधन नसून शरीर, मन आणि सामाजिक जीवनाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि मला असा आनंद होतो की आमच्या घाटी येथील शाळा क्रमांक दोन येथील विद्यार्थी चिरंजीव सोहम गिनगुले हा यवतमाळ येथील पन्नास मीटर व शंभर मीटर स्विमिंग स्पर्धेमध्ये याने उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे आणि त्यामुळेच आमच्या शाळेचा नावलौकिक हा पूर्ण जिल्ह्यामध्ये झालेला आहे. आणि आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्र राज्य स्विमिंग स्पर्धा ह्या पुण्याला होणार आहे आणि तेथे हा आमच्या विद्यार्थी चिरंजीव सोहम गिनगुले यांना आम्ही पाठवणार आहे आणि त्याकरता लागणारा जो काही प्रशिक्षण खर्च आहे तसेच जो काही आर्थिक खर्च आहे त्याचा संपूर्ण भार हा नगरपालिका प्रशासन सोसणार आहे आणि उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्याला आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.